नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा पाचवा दिवस म्हणजे आपला दुसरा ब्लॉग होणार आहे गणपतीच्या आधी ना, पाचवा दिवस गणपतीचा आहे. तर आजचा असा ब्लॉग आहे की daily blogging होणार आहे आपला. तर विषय कायच नाही, आत्ताच उठलोय, पाहुणे बिवणे जामच आहेत, पाया परायला काही गेलोच नाही बापाजवळ. हे इकडे आमची बिचारी मम्मी आहे. ए म्या, हे बघा किती दमली, जाम दमले. आणि आपली आत्याच चाललीत, म्हणजे आपली आज मेंबर कमी होणार आहेत, 3 मेंबर कमी होणार आहेत. तर चला आता पाहुणे आहेत, राहावा कंटिन्यू आपण. चला मग आता दुसऱ्या आपण कारखान्यात जाऊन येऊ, आपण गौरी बघून येऊ. चला गौरी सजवलेले आपण बघून येऊ. चला तवसर चला. चला फायनली कारखान्यात आलेलो आहे की. आणि बाबा आपल्या गौरी तयार झालेल्या आहे तिकडं. हे बघा एक नंबर नेसवल्यान. एवढ्याच गौरी आहेत. अरे एवढ्याच गौरी आहेत ना. आणि इकडं पेंटिंग केलेले, हे बघा, हे पेंटिंग केलेले आहे बघा. आणि उद्याच गवर जाणार आहेत, उद्याच गौरी ना रे? आणि उद्याच गौरी आहेत. होल्ड थांब मग एक व्हिडिओ काढतो ना भाई. बघा 10 महिने आम्ही कारखान्यात काम करतो, कारखान्यातला गणपती गेल्यावर किती वेगळा सुना सुना वाटते बघा. फक्त आपला कोली राहिला एकच, बाकी सगळा कारखाना रिकामा रिकामा आला रिकामा. दुसऱ्या कारखान्यात गवर बघूया. हे बघा मागच कारखाना आहे हा बघा. आता इथं गवर बघूया. चला फायनली मुंबईची माणसं चालली. चल आत्या. हा फायनली आमची मुंबईची माणसं निघाली अर्धे वाटण टाकून. हे गद्दार निघले, हे बघा गद्दार. चला चला फायनली घर सुना सुना झालाय. आणि ती पण गेली लगेच, त्यांना बस पण भेटली. आणि आता आपणच म्हात्रे कंपनीच आपली झाले, आता आपणच मजा करू फुल. हा मम्मी फुल मजा आपणच करायची. चला ह्या बघा आमच्या निघाल्या पत्र्या. ह्या बघा पत्र्या आल्या आमच्या गौरीच्या.
ए ये काले गौरींच्या दिवशी येतस. हा काय बोलतोय बाकी? हा मस्त. चला चला, किती वाजता येशील आता? मी येशील नाचशील नाही? हा नाचशील नक्की नाही? आपण निघाले आमच्या गाव. उद्याची तयारी चालू झाली इकडं. ब्लॅक ही उद्याची गौरींची तयारी कशी झाली डान बघ दे इकडं.
मस्त.
जरा गोड कमी झाले.
गोड कमी झाली.
थोडे
हा?
खाऊन बघ ग, खाऊन बघ.
नाही, मला नको खायला.
म्हणजे एवढी पोले होते.
अरे नाही, तिकडे घेतले तिने असं.
इकडे मदर इंडिया, <laughs> मदर इंडिया एक्सपर्ट आहे आमची पोल्या बनवायला.
हा, एकदम मऊ
कोणाला जमत नाही. कया कया पोल्या जातात आमच्या आईच्या. गरम आहे. चला मी आता तयारी करतो आणि तिकडं आरतीची तयारी करूया, आरती घेऊया. म्हणून अंग धावते का? चला आरतीची तयारी झाली आणि आता आरती घेऊया आपण. आणि आरतीला सुरुवात होतोय आता. माणसं येतात हळूहळू. आज काय जास्त माणसं नाही गेली ना पार्टनर आमचं <laughs> मधींच्या सोडून गेलं आम्हाला.
टाळकरी टाळकरी माणसं.
हा गेले मुंबईच्या गावाला आरतीने माणसं परत गेले मुंबईला. तर आता करूया चालू.
आरती बिरती आता झालंय आणि आता जेवायला घेतलाय. पहिला पोटपूजा करायची. तर आता जेवायला आपल्याकडे बघा भाकरी आहे आणि भाजी आहे आणि इकडे मिरच्या आहेत तळलेल्या, फेवरेट माझ्या मिरच्या तळलेल्या. आणि ह्यो आमचा लाडू महागाचा, मला मच्छीशिवाय काय दिसत नाही. मग आता छकुला दा. तर चला भेटू थोड्या थोड्या वाजता. चला फायनली ब्लॉगचा एंड करायला आली, कारण का 1 वाजलाय, 1 ना 2 वाजला, 2 वाजला आणि काय एवढी मजा नाही आपली आज. आज हे बघा एक कोडा सोडवतो ना, इकडं मका आहे. तर मका खाता खाता ब्लॉग एंड करूया. काल चहा पिताना केलता, आज मका खाताना एंड करूया. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लगेच नंतर तुम्हाला लगेच ब्लॉग येतोय गौरींचा, आता गौरी पण आहेत. तर बाप्पाचा लास्टचा दिवस आहे उद्याचा, तर उद्याचा पण एक ब्लॉग होईल आपला छोटासा. तर राहा कंटिन्यू, कंटिन्यू राहणार आहे. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगला. बाय. लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.